पहिली giveaway winner Neha Patil, बरोबर ना? Thank you vlog बघितल्याबद्दल. जसं हे टी शर्ट मीच दिलंय, अगदी 2 मिनिटात तुम्ही घरात आले की तुम्हाला सगळे अपडेट मिळतात.
तुटी फुटी हमेली तर राजा भोजनात तो आजी.
Hello, good morning and welcome back to this channel. Hope तुम्ही सगळे मस्त असाल, मज्जेत असाल. आणि आम्ही कुठेतरी निघालोय खास ठिकाणी. सो आपला giveaway जो झालेला त्याच्यामध्ये आपली जी पहिली विनर होती नेहा पाटील म्हणून, सो तिच्याकडे आम्ही खास चाललोय. तिला आम्ही खास जाऊन गिफ्ट देणार आहोत. सो तिचं गिफ्ट मी आता बघत होती. मी ऍक्च्युली मला पॅक करायला तेवढा टाइम नाही मिळाला, पण मी विचार केला तिला बॅगच द्यायची आहे तर आपण डायरेक्ट ओपन करूनच देऊया. आणि मी ना हे कार्ड्स घेतलेले तिघींसाठी पण, आणि अदीने खूप सुंदर हे ड्रॉ केलं. अदीला मी करायला सांगितलेलं, तिन्ही कार्डवर अदीनेच ड्रॉ केलं. आणि हे कार्ड मी ह्याच्यात टाकते आणि हे आहे तिचं पार्सल, तिचं गिफ्ट. सो आम्ही खास तिला द्यायला जातोय. आणि बाकी काही विशेष काय नाही आहे. काल सॅटर्डे होता, मला ऑफ होतं, पण मी इतकं काय शूट वगैरे काहीच केलं नाही, कारण की घरी होती मी काल. आणि मी लिटरली शुभम ऑफिसला गेला आणि त्याच्यानंतर मी जी चेअरवर बसलेली ना ती मी डायरेक्ट दुपारी काय संध्याकाळी सुटली, म्हणजे मध्ये 1-2 वेळ सुटली असेल तेवढीच.
आणि नंतर मी आल्यावर, अरे मी थकले, अख्खा दिवस काम होतं, असं झालं.
असं मी कधी बोलली शुभम?
तुला तू जेवढा वेळ काम करतो तेवढा वेळ मी पण काम करते, मग मी पण तेवढीच थकते.
एक दिवस फक्त सुट्टी होती. काय खोटे शुभम ना, अति खोटा बोलायला लागला आता जरा जास्तच. आणि तुझं काम असतं तेवढंच माझं पण काम असतं.
हा.
काल ना तू आल्यानंतर एखाद तासाने मी उठते, आला म्हणून मोठं सांगायला मला. चलो बाकी काय विशेष, बाकी ती आणि नव्या पण आज सकाळपासून सागाव्याला नव्हत्या, त्याच्यामुळे मी पण काय व्लॉग केलाच नाही. पण मी विचार केला आत्ता सुरू करूया, निमित्त म्हणजे आपण जातोय खास तिच्याकडे आणि तिला गिफ्ट देतोय, सो व्लॉग करू मस्त, तिला पण छान वाटेल व्लॉग मध्ये यायला. आणि दुसरं जे गिफ्ट आहे समृद्धी पाटील म्हणून, त्यांच्याकडे पण जायचा विचार आहे, जमलंच तर आम्ही तिथे पण जाऊ खास, बट let's see अजून. आणि अजून दुसऱ्या जे होत्या दीपाली मुगे म्हणून, त्या औरंगाबादच्या होत्या, सो त्यांना मी पार्सल केलेलं आहे. शुभमने परवाच्या दिवशीच टाकलंय पोस्टाने, कारण की मी 2-3 कुरिअर सेंटरला बघितलं, त्यांच्या इथे डिलिव्हरीच दाखवत नाहीये. सो शुभमने मग पोस्टाने काल टाक कार्यक्रम आहे. आपली पहिली giveaway winner Neha Patil, बरोबर ना? नेहा पाटील, तिला खास आपण गिफ्ट दिलं म्हणून आलेलो. सो हे तुझं गिफ्ट पकड.
Thank you.
Thank you vlog बघितल्याबद्दल आमचे.
असेच नवीन नवीन ब्लॉग बनवत जावा.
<laughs> तिच्या बहिणीच्या घरी कार्यक्रम आहे, त्याच्यातून ती आलं. झालं का म्हणजे मुलगा?
हो, चल ना जेवायला.
नाही नाही, जेवून आणि आता निघालो.
यायचंच होतं इकडे खास की तिला आपण जाऊन आणि देऊ, जवळचे आहे तर मग द्यायला काय हरकत आहे ना. बाकी तू काय करते?
मी जॉबला आहे.
जॉब राहते आणि राहते कुठे?
येतात तुम्ही पण मला इकडेच गावात.
कुठे इथे म्हणजे गावात? गाडी घेऊन आलीस?
नाही, चालत आले.
वॉकिंग? चालेल, चलो बाय बाय.
चल बाय.
<laughs> चलो, मस्त भेट झाली नेहा पाटील. चला, असं सबस्क्रायबर भेटले की छान वाटतं. लग्नात वगैरे पण तुम्ही असतात, पण नंतर मला मेसेज करता की अगं तू आम्हाला भेटले दिसलेलीस, मग तुम्ही हाक नाही मारत. सो हाक पण मारत जा, छान वाटतं असं बोलायला थोडंसं, काय करता, कुठे राहता, असं मस्त वाटतं. पण छान वाटलं. पहिलं पार्सल आपलं झालेलं आहे डिलिव्हर, आता दुसरं ट्राय करू आम्ही. आणि आता इकडे चाललोय, असं सरळ जाऊन जरा घरी पण वळूया. बाकी काय, आज मॅच पण आहेत नावच्याला, आमच्या समाजाच्या मॅचेस आहेत. सो शुभमला पण बघता येईल, म्हणजे ह्या निमित्ताने आमचं ते पण काम होईल. शुभम पहिल्यांदा असं सबस्क्रायबरला भेटलाय ना, की ह्याच्या आधी भेटलाय तू कधी? नाही ना. मी कसं असं लग्नात वगैरे कोण येऊन आणि असं बोलतात की अगं तू छान व्हिडिओ बनवते, आम्ही तुझे सबस्क्रायबर आहेत. आणि भावना वहिनी होत्या मागे. भावना वहिनी म्हणजे आपल्याकडे साफसफाईला यायच्या ना आधी, त्या होत्या. चलो आता आपण जरा घरी जाऊया आणि घरी जाऊन मग हितू मॅडम असतीलच, तुमचा टाइमपास होणार आहे. जसा तुम्हाला व्लॉग आवडतो, हितू असली व्लॉग मध्ये की कसं जरा कायदे असतात ना, मग तुम्हाला ते आवडतात बघायला सगळ्यांनाच. चलो,
आणि उतरवला ना.
माझ्या हातातून चिकदूध पडलं.
हो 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 हो, स्टाईल बघ.
Niyukti chi duniya घातल्या आज तिने.
तुझं फक्त मी एकटीच आहे ती.
नाही काय, आपल्या घरी लवकरच सोलार लागणार आहे. सो त्याच्यात सगळं प्लेट्स, ते सगळ्या सोलार प्लेट्स वगैरे आणून ठेवल्यात, पण अजून काय निमित्त नाही झालं.
हॅलो, हा ड्रेस मीच दिलाय का?
ए तू काढतोय का?
हा ड्रेस मीच दिलाय का?
जसं हे टी शर्ट मीच दिलंय. आणि एक मिनिट, हा तू नाही दिलाय, हा मी मम्मीला गिफ्ट केलेला, पण मम्मी बोली नको, मम्मी बोली मला बरं आहे घरी घालायला.
200 रुपयाचा टी शर्ट आणि 2000चा ड्रेस. मम्मी बोली कायचे काय दिलंय, मला आवडला नाही म्हणून.
काही शुभम चाललाय तर मॅचला, आपण मस्त निवांत बसू.
इकडे.
आणि मला गाडीत इतकं मळमळत होतं ना, जामच बेकार झालेला.
अरे का रसीद का चष्मा
हंसू ब्राओ
तू नेहाला देऊन आलीस पारगावला डीमार्टला काम कर.
हाय बघायला लागला हो लगेच. दोन्ही सगळे बांधून ठेवलात.
त्या दिवशी रात्री आलेलो ना, तर शूज घेतलेले
अरे हा, दोघांनी एक एक शूज त्याचे पळवलेले त्या दिवशी. तू हिला तर काय माहिती पण नसेल, ही झोपली असेल.
मम्मीला पण माहित नव्हतं, मम्मीला पण सकाळी माहित पडलं.
हा मग शुभम येऊन सगळं सामान उतरवलं रात्री, ह्याने कोणाला उठवलं पण नाही, सगळं उतरवून झालं. मग पप्पा उठले 2 मला वाटतं 12 वाजलेले, 12 वाजून गेलेले I guess. ते बस सगळं बघायला लावलंय लगेच. जा ना, पण तुला मॅच बघायचं आहे तर मॅच बघायचा.
हो, तुझं अल्बम सागरला घेऊन जायचं असेल तर घेऊन जाऊ शकतो.
शुभम एवढा एक्सायटेड आहे ना. ॲक्च्युली शुभमला सोलारबद्दल खूप असं काय बोलतात, जाणून घ्यायची खूप इच्छा असते आणि त्याला बऱ्यापैकी माहिती पण आहे. Hi Coco, how are you?
पप्पांची हा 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 बघितलं, तुम्हाला लगेच शॉर्ट पण दिला त्याने.
पप्पानी त्या दिवशी अख्खा एक भरलेलं ना, पप्पा गेला, आम्ही दोघींनी अख्खा खाल्ला.
वा, जाम हुशार आहे. पप्पा सोलायला, या दोघी खायला.
नाही मग
कंटाळा आलेला. आम्ही पण दोघीच, मम्मी पण गावातच गेले. मी हिला बोलली चल गावातच जाऊ आपण, तसंही कंटाळा आली. मी एक रील बाय the way इंस्टाग्रामवर टाकले जिमवाला, तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून सांगा.
काय ना काय काय ना काय मी बघितलंय तो.
जळतेस ना तू, जळ कोंबडी.
शी, एवढं तो फ्लोरोसेंट कलरचा टी शर्ट घातलाय ना.
ए, आणि ते किचन मध्ये कसं चमकतं साईडच्या स्ट्रीप.
हा,
HRX आहे ते.
ते शुभम दादाने घेऊन दिलं.
पण शुभम दादाने घेऊन दिलं असेल. शुभम दादा काय नाही घेऊन देतोय. फोन करत होतो असं.
इथे रेंज नाही, अजिबात नाही.
ए, तू अजून हा चष्मा नको वापरू, तुला मी सांगितलं ना दुसरा बना फ्रेमलेस नको.
का चांगलं दिसते. ए मम्मी, चांगलं दिसते.
आणि मामीच्या इथे काय शेवंती, ती पण ना सफेद, किती मस्त फुलले.
ती आली कधी अख्खा तुझं चोरलेलं पोमोग्रेनेट बिमोग्रेनेट दबा के खायला.
आणि हे मस्त आता गार्डन पण. पोमोग्रेनेट डब्बा लगेच असं अपडेट मिळायला बिलकुल म्हणजे लेट नाही होत आमच्याकडे. क्षणात अगदी 2 मिनिटात तुम्ही घरात आले की तुम्हाला सगळे अपडेट मिळतात. आणि स्टार फ्रूट बघायचे होते. येस, मस्त थंडीत ना फुलं छान होतात अगदी. अय्या, आणि काय मस्त आलं star fruit. Look at this. अय्या किती आल्यात, वाव. सांगते ना, एवढे फुकटचे अपडेट देत असते ना ही मम्मीला. काही जरा पिकलेली बरीवाली काढस. हा
हे बघ, हे बघ, इथे पिकली.
मग ऐकलं, मला काढून दे.
आई, जास्त लाड नाही करायचे, नाही तर ही चढेल झाडावर.
I I I, चढ झाडावर.
हे घे, हे घे, हे बघ.
स्टार फ्रूटच्या झाडावर.
ओय, होते बघ ना.
मम्मी ती उन्हाने पिवळी पडल्या तसं झाल्यात नाही ती नुसती डोक्याला.
मम्मी, मी घेते.
बघ ना किती खाली पडले.
काढायची.
ऐक तेच ना, मामाच्या आंब्याला मोहर पण किती. मामा बोलले व्हिडिओ दाखवलास ना मोहरच खडला.
ओय,
हा, तर मामा तुला सांगेल आंबे आणून दे आता मला 2 डझन.
कोपऱ्यातल्या आंब्याला केवढा आलाय तिकडून मी आली तर.
हा, हिचा चष्मा बघा आता, हा बदलायला पाहिजे की नाही.
नाही नाही, खूप चांगलं आहे.
साडीवर फ्रेमलेस चष्मा. हो चुप रे तू, तुला फार माहित.
दोन मी पेरू पाडते ना.
तुला फॅशन सेन्स नाही मिळत.
ओ
आम्हाला पाडते ना.
घाल चष्मा घाल.
हे बघ.
आमचं इव्हिनिंग स्नॅक आहे बटर आणि चाय, मामीने दिलंय खास.
हा, खास.
आणि मामाच्या दुकानातले बटर आम्ही चोरून आणलाय. मामा गेलाय मॅच खेळायला.
पैसे दे आता, जीपे कर मामाला.
अय बाहेर काय जीपे वाले बाहेर नको ना. मामी बोलते हा आयफोन आहे, तू बोलते हा आमचा फोन तरी सांगते मोठे दिसतात.
घे डिकी टाक.
चलो आता आम्ही चाललो घरी. घरी जाऊन रेडी होऊ, लग्नात जाऊन येऊ फटाफट आणि मग घरी जाऊ. कंटाळा आला, संडे आहे सो बरं वाटलं. इकडे पण आलो, subscribers ला पण भेटलो आणि आता आपण घरी जाऊ. मम्मीला आम्ही तिकडेच उतरवलं. मम्मी चालत समोरूनच यायचं ना, इकडून कशाला आलीस तर?
चल चल लवकर, नाही तर धूळ खायला लागेल बस.
हो, कुठे गेलं हेलिकॉप्टर?
एवढे चांगले आहे.
हेलिकॉप्टर ये बाय.
ही काय फालतू लहान पोरांसारखं करते.
लहान होतं ते असंच करायचं, असं हेलिकॉप्टर.
मी एरोप्लेन मध्ये बसून झाले. ओके
ओ my God, हे अति शहाणी लोक. ती बघ बबली पण बघते. <laughs> बबली
गाईस,
ए, ती किती ह्याच्याने बघते बो बबली. होय ओय, तिला आता नाही अजून कळालंय नाही तिला.
होय, तिला काहीतरी वेगळं दिसलंय. शेपूट बघ तिची जाडी झाली आहे.
कुठे काय दिसले तिला?
काय माहिती, तिला काहीतरी दिसलंय. तिची शेपूट बघ किती जाडी झाली.
काय झालं बबली?
नाही झाले नॉर्मल.
झाली नॉर्मल झाली तिला.
ही दीदीच्या रूम मध्ये झोपते आता.
ते <laughs> माझ्या रूमवर कब्जा केला गेला आपला हेलिकॉप्टर. आणि शुभम आल्या का लगेच सगळ्या खबरी सांगायला लगे बाहेर गेले ती बघ.
बघ ना.
हाय.
अरे शांत आहे रे.
<laughs> यांना दोघांना त्रास द्यायला
अरे लाईट आली का बघ ना.
<laughs> या दोघांना त्रास द्यायला मज्जा येते.
ए मम्मी, ए मम्मी, अरे बघ ना लाईट आली का?
<laughs> आली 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 लाईट आली.
ते असे अर्ध्या कशाला मारले तुम्ही?
संपलं रे, हे तर सांगते लाईट आली.
<laughs> तुझ्या गळ्यात कोणीच नाही टाकलंय, तू स्वतःहून स्व इच्छेने टाकून घेतलंय.
इच्छाने तुझ्या लाईफ वर कुऱ्हाडी मारली आहेस.
लाईफ वर कुऱ्हाडी काय पण बोलते.
गळा
ए कोण जिंकलं शुभम?
केव.
क्यू.
मला वाटलं नावजाचं तर काय आता पता नसेल.
अरे नावजाला येऊन असे कोण कोण जिंकतात ना.
नावच्या सेमीफायनल.
नावजा काय सेमीफायनल ना आपले कोकणेर
कोकण्यात पाण्यात.
कोकणेर फायनलला ना, फायनल.
फायनल ला कोकणेर.
फायनल कोकणेर नाही होती.
अरे बघितलं का कोकणेर फायनल ला.
ए नावजाला आहेस हा?
सागावे कोकणेर गटात येतात आणि नावजे गिराळा गट.
ए
गिराळा ना, गिराळा गट.
ते बांधलेले आहेत ना
<laughs> आला की पहिलं कुत्रे बांधलेले आहेत ना.
शूज.
सामान सनीला रिटर्न केलं.
हो.
आम्ही आलेलो गैलाई देवीच्या मंदिरात, इथेच लग्न आहे. सो आधी विचार केला दर्शन घेऊ, इकडून इकडून चांगलं वाटतं म्हणून आधी दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर लग्नात जाऊ. सो मस्त इकडे आलो आणि यायचं पण होतं ॲक्च्युली लास्ट टाइमच मला यायचं होतं. मी शुभमला सांगत होते आपण जाऊया.
पण ही आली नव्हती म्हणून ती आज आली माझ्यामुळे.
मस्त वाटलं. चला आता आपण मस्त लग्नात.
आणि मी कशी सुंदर दिसते पहिल्यांदा ब्लॉग.
हाय, तुझी इच्छा आहे व्लॉग करायची. बाय the way आम्ही आलो घरी आणि पोपटी आमच्यासाठी ठेवलेली आहे, तीच आता खाते.
हॅलो.
हॅलो, हा तू कसं करते?
नीट बोल, नीट.
नीट नीट उभा राहून. हा, आज काय बनवलं आपण?
काय बनवलं? पोपटी.
पोपटी.
काय असतं का त्यात? काय असतं त्यात?
अंडू आणि शेंदा आणि चिकन आणि बटाटा.
चिकन आणि बटाटा. स्कूल मधला डान्स करून दाखव ना मला, तू कसा केलेला. हा, 1 2 3, ओके. वा वा, अजून. हा, विदाऊट म्युझिक पण आम्ही करू शकतो.
लर्न
वा
एक पीस घे. झालं.
वा, टाळ्या वाजवा. वा, छान. हा, ती जादू दाखवते.
इथे दाखव जादू. डोळे मिटा सगळ्यांनी.
हा हा
आता हे माझ्या हातात टीचर आहे ना, आता ह्याला दाबते.
हा.
मम्मा सांगत होता हा, आता मी इथे माने.
बाबा, हा.
इकडे बघून सांग करायचं.
जोरात बोलायचं.
हो,
अय्या,
थोडस राहिलं.
कुठे गेलं बाकी?
चिपकला ते.
आणि सांग सांग, अब्रा का डाबरा केल्यावर ती परत येईल.
आता परत येईल का?
जोरात बोल.
हे बघ, हे पण आता आणू.
ते पण गेलं. नव्हतं नव्हतं, थांब थोड्या थोड्या नको आणू, थोड्या नको आणू.
हा, ना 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 ना, आता.
अरे
अय्या, जादू.
जादूगर आहे ती.
मेरी मॅजिक.
मेरी
वा वा, भारी जादू आहे तुझी.
आता तुटी फुटी आहे.
टुटी फुटी
तुटी फुटी हमेली तर राजा भूतनाथ तो आजा.
आ गया भूतनाथ.
काय? अच्छा, आला का?
अरे
Hello, good morning and it is the next day. एवढा भारी वाटतं सकाळी सकाळी. असं वाटतं किती कमी वाजलात, पण वाजलात 7 7. मस्त वाटतं. माई सकाळी सकाळी गेली बैठकीला इथूनच. आता मी फटाफट आवरते, सगळ्यांना टिफिन बनवायचा आहे. काल मस्त दोन लग्न आम्ही अटेंड केली. त्याच्यानंतर ॲक्च्युली आम्हाला ज्या सबस्क्रायबरकडे जायचं होतं, म्हणजे giveaway चं विनर, त्यांच्याकडे जायला नाही जमलं. सो मी पप्पांकडे दिले, पप्पा स्पेशली जाऊन देतील. आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी मस्त पोपटी बनवलेली. आमचाच प्लॅन होता आणि आम्हीच दोघं गायब होतो, बट सगळे होते आणि खूप भारी झालेली. आम्ही पण रात्री आलो मस्त खाली. इती होती, इती सोबत मज्जा केली. जाम कंटाळा आलेला, कारण की दिवसभर फिरलेलो. आणि मी ना सूर्याची वाट बघते, कारण ट्रायपॉड घेतला आणि मी विचार केला मस्त टाइम लॅप्स घेते.